मागील आठवड्यातच एका मोठ्या भूगर्भीय घटनेने म्हणजेच भौगोलिक अफरातफरीने फक्त भारताचं नाही तर उभ्या जगाचं लक्ष वेधून घेतलं. ही नैसर्गिक घटना इतकी मोठी होती की तिचा परिणाम दोन खंडांनी पाहिला, किंबहुना भोगला. होय, आज आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत इथिओपियन येथे जागृत झालेल्या ज्वालामुखीची आणि त्यामुळे जगभरात झालेल्या त्याच्या परिणामांची. तेवीस नोव्हेंबरला म्हणजेच काही दिवसांपूर्वीच उत्तर इथिओपियाच्या अफार भागात एक मोठी घटना घडली. तिथे हायली गुब्बी नावाचा एक ज्वालामुखी आहे आणि हा ज्वालामुखी तब्बल बारा हजार वर्ष शांत होता, पण अचानक तो जागा झाला आणि त्याचा उद्रेक सुरू झाला. जवळच्या अफदेरा या जिल्ह्यातील लोकांसाठी ही परिस्थिती भयानक होती. हा उद्रेक एखाद्या बॉम्बस्फोटासारखा होता. यातून राख आणि धुराचा एक प्रचंड लोळ आकाशात चौदा किलोमीटर उंचावर गेला आणि ही उंची इतकी जास्त आहे की जिथे आंतरराष्ट्रीय विमानं उड्डाण करतात. जवळच्या गावांमध्ये राखेचा पाऊस पडला, जणू काही राखाडी रंगाचा बर्फच पडत होता. लोकांना खोकला येऊ लागला, प्राण्यांना स्वच्छ पाणी किंवा गवत मिळेल असं झालं आणि संपूर्ण परिसर धुळीने माखला गेला. त्यानंतर शंभर ते एकशे वीस किलोमीटर प्रतितास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांनी ही राख इथिओपियावरून उचलली आणि रेड सीला ओलांडून पुढे नेली. तेथून येमेन, ओमान, अरबी समुद्रावरून पुढे सरकली आणि हा राखेचा ढग अंतराळातून स्पष्ट दिसत होता. उपग्रहांना सदतीसशे किलोमीटरवर सल्फर डायऑक्साईड आणि ज्वालामुखीचा हा पट्टा दिसत होता. आता चिंतेची वेळ होती ती भारतासाठी, कारण सोमवारी म्हणजेच चोवीस नोव्हेंबर रोजी रात्री अकरा वाजता हा राखेचा ढग गुजरात मार्गे भारतात दाखल झाला. त्यानंतर तो हळूहळू राजस्थान, दिल्ली, हरियाणा आणि पंजाबकडे सरकला. सुदैवानं या ढगात मुख्यत्वे करून सल्फर डायऑक्साईड म्हणजेच एस ओ टू होता आणि राखेचं प्रमाण कमी ते मध्यम स्वरूपात होतं. मंगळवारी रात्री साडेदहा वाजेपर्यंत भारतीय हवामान खात्याने उपग्रह प्रतिमांच्या आधारे पुष्टी केली की हा राखेचा ढग भारताबाहेर पडून चीनच्या दिशेला निघून गेलाय. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे या ढगांची उंची. ज्वालामुखीने ही राख चौदा किलोमीटर म्हणजेच पंचेचाळीस हजार फूट उंचावर फेकली होती. सामान्यतः देशांतर्गत विमानं ही तेहतीस हजार फुटांवरून उडतात, परंतु आंतरराष्ट्रीय विमानं विशेषतः अमेरिका, मध्य पूर्वेकडे जाणारी विमानं ही जास्त उंचीवरून उडतात, जिथे ही राख पसरली होती. ज्वालामुखीच्या उद्रेकाची ताकद इतकी प्रचंड होती की ते दृश्य निसर्गानं एखादं रॉकेट लॉन्च केल्यासारखं दिसत होतं. आणि ही राख वातावरणाच्या वरच्या थरात असल्यामुळे तिथे सूर्यप्रकाश अडवू शकत होते आणि जागतिक हवामानावर त्याचा परिणाम करू शकत होते.
इतिहासात कधीच सक्रिय नसलेला हा ज्वालामुखी अचानक का फुटला याचं कारण म्हणजे इथिओपियातील रिफ्ट सिस्टीम अत्यंत सक्रिय झाली आहे. म्हणजेच भूगर्भीय हालचालींमुळे आफ्रिकेचे दोन तुकडे होत आहेत आणि त्याचाच हा एक भाग आहे. भविष्यात या हालचालींमुळे आफ्रिकेच्या मधोमध एक नवीन महासागर तयार होईल, जसा रेड सी तयार झालेला आहे. अर्थात याला हजारो वर्ष जावी लागतील आणि जे पाहायला आपण नसू. ही घटना आपल्याला आठवण करून देते की आपली पृथ्वी किती जोडली गेलेली आहे. इथिओपियाच्या या एका कोपऱ्यात झालेल्या ज्वालामुखीचा उद्रेक भारत आणि चीनपर्यंत पोहोचू शकतो, विमान वाहतूक विस्कळीत करू शकतो आणि वातावरणात बदल घडवू शकतो. यावरून एकच धडा मिळतो, शतकानुशतके शांत असलेला निसर्ग एकदा बोलला की त्याची ताकद अख्ख्या जगाला जाणवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. SagarWave.